बोला आई राजा उदे उद सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. श्रीचा उदे उदे.
मांढरच्या
काळूच चांग भले.
बोलाई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बोल येडसरीचा उदे उदे. करट कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं चांगले. बोल मांढरच्या काळीचं चांगले. पहिली आरती मानाची ग माझे माय, आरती मानाची,
आरती मानाची ग माझे माय,
आरती मानाची. आरती अंबिकाची होती ग माझे माय, जगदंबाची होती.
आरती अंबिकाची होती ग माझे माय, जगदंबाची होती.
मोर लावा का पर्वती ग माझे माय, लावा उदबत्ती.
मोर लावा का पर्वती ग माझे माय, लावा उदबत्ती.
चारी बाजूला चार खांब ग माझे माय, बाजूला चार खांब.
बाजूला चार खांब ग माझे माय, बाजूला चार खांब.
मंडप लावी लाल ग माझे माय, मंडप लावी लाल.
मंडप लावी लाल ग माझे माय, मंडप लावी लाल.
आंबा बसली गादीवर ग माझे माय, बसली शासनावर.
आंबा बसली गादीवर ग माझे माय, बसली आसनावर.
हरी शेवंतीचा ग माझे माय, शेवंतीचा.
हरी शेवंतीचा ग माझे माय, शेवंतीचा.
फुलं तोडली बाळून ग माझे माय, तोडली परतून.
फुलं तोडली बाळून ग माझे माय, तोडली परतून.
हार गुंफावा बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
हार गुंफावा बसून ग माझे माय, गुंफावा बसून.
घाला आंबाच्या गळ्यात ग माझे माय, येडूच्या गळ्यात.
घाला आंबाच्या गळ्यात ग माझे माय, येडूच्या गळ्यात.
यावे धावत पळत ग माझे माय,
लावी धावत पळत ग माझे माय डोंगर उतरत.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय, सेवकाच्या घरी.
भोळ्या भगताच्या घरी ग माझे माय सेवकाच्या घरी.
जेवाय पाची पाकवन ग माझे माय, पाची पाकवन.
देवाची पाकवन ग माझे माय पाची पाकवन.
ओल्या नारळाची खीर ग माझे माय, साखराची खीर.
नारळाची खीर ग माझे माय साखराची खीर.
आंबा जेवण व्हावे थिर ग माझे माय, जेवण व्हावे थिर.
आंबा जेवण व्हावे स्थिर ग माझे माय जेवण व्हावे स्थिर.
पाची पानायाचा विडा ग माझे माय, पानायाचा विडा.
पाची पानायाचा इडा ग माझे माय पानायाचा इडा.
विडा मुखात रंगला ग माझे माय, मुखात रंगला.
मुखात रंगला ग माझे माय मुखात रंगला.
आरती दारूचा कल्ला आरतीला उल्हास ग माझे माय, आरतीला उल्हास.
आरतीला उल्हास ग माझे माय आरतीला उल्हास.
जय जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती, काळूबाई पाजळ ज्योती. आरती व वाळू मन भवे व वाळू काळूबाईच्या मूर्ती.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती काळूबाई पाजळ ज्योती. आरती वाळू मन भावे वाळू काळूबाईच्या मूर्ती.
हे उंच जागा पाहून आईना दैवत केला, लय वरून ठार सात ठार केलं डोंगरी येना.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती काळूबाई पाजळ ज्योती. आरती वाळू मन भावे वाळू काळूबाईच्या मूर्ती.
हे निरळ सत्पना एक निरळ सत्पन, जाऊ दे गोजीर मांगीर, जाऊ दे गोजीर मांगीर तुझ्या सेवेला तत्पर.
आरती वाळू
हे एक खेळतो एक एक खेळतो, तिने पहाडा मांदी, तिने पहाडा मांदी सांग भला घालतो.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती काळूबाई पाजळ ज्योती. आरती वाळू वाळू काळूबाईच्या मूर्ती.
हे सात गटारी तुला केलं हार, जेवणाला पूजा, जेवणाला पूजा भात तुपाची धार.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती काळूबाई पाजळ ज्योती. आरती वाळू वाळू काळूबाईच्या मूर्ती.
हे अग्नी करुणा वास तुझी केली ज्योत, झाकून या डोळ, झाकून या डोळ तुला पूजलं मनात.
जय देवी जय देवी काळूबाई पाजळ ज्योती काळूबाई पाजळ ज्योती. आरती
बाय बाई, तुमचं लेणं काय? पांढरा पंखा, हिरवी खंचोळी, मोत्याची जाळी, रांग भरला मोते, नेत्र भरली काजळ, हाती हाताची काठी, येता येता स्खलन दे. आई नरनवळ कणकवर, निशाची माता, प्रचंड दैवत, आलीच बाई गुन्ह्या मेंढी पायी, रंग मानदेई, 16 सुतकाचा, कुशीत पांढरा, डोळ्यात गारुळा, कपाळी चंद्र, म्हणले खंडूचा फेरा. अशीच खबर कळाली कोल्हापूर गाव कास आणि घाली माणदेश, पिलीव राजुरी, साक्षात दहिवडी, दहिवडी बाईचं नगा, पाना फुलाचा आगा, रेड्या बकऱ्याचं ढीग, दरबारी काशी, अनंत ज्योती, सात जणी सवासणी, आठवा पोतरा, नवा डपकरी, दहावा गादकरी, आई वाक्याचा गजबा, दाटक्याचा दणका. मी अज्ञान, तुम्ही सर्वज्ञान. आम्ही गेलो मायकुशी, मायने सोडलं लक्ष्मीपत, हाती अमृताचा पेला, साहेबराव पोतराज गुरु केला. बोल मराय लक्ष्मी. वाजवा.
आनंदीचा उदे उदे हात लावा तांब्याला, दोन्ही हात लावा. वज उतरला का कोणाचं? तुळजापूरच्या अंबाबाईचं.
अंबाबाई येडायला काळूबाईच.
हात लावा तांब्याला, वज उतरला का कोणाचं?
उतरलं.
येडूसरीचं.
येडूसरीचं.
बोल मांढरच्या काळबाईचं चांगलं वज उतरला का
सांग बरे.
उतरलं.
कोणाचं? मांढरच्या काळबाईचं. बोल दावजी पाटलाचं चांगलं वज उतरला का कोणाचं? बोल आईरा जाऊ दे उदे वज उतरला का कोणाचं?
उतरलं. तुळजापूरच्या अंबाबाई.
बोल येडोसरीचा उदे उदे वज उतरला का?
उतर
येडोसरीच हा उतरलं.
उतरलं म्हणा.
येड
बोल मांढरच्या काळबाईचं चांगले वज उतरला का कोणाचं?
चांगलं उतरलं. मांढरच्या काळूबाई.
बोल दावजी पाटलाचं चांगले वज उतरला कोणाचं?
चांगलं उतरलं. दाहोजी पाटलाचं.
हात ठेवा तांब्यावर, दोन्ही ठेवा, दाखवून घ्या पटकन. घ्या नाव
नाव घ्या दोघे घ्या
घ्या. उखाण्यात घ्यायचं.
दोघांनी दुकानात घ्यायचं.
घ्या घ्या
घ्या, येत येतच
तुम्ही घ्या मनोज भाऊ आधी, तवर तिकडे आठवण.
त्यांचा हात वर आहे की.
हा, ज्याचा वर आहे त्याने घ्यावं.
घ्या, वर येते येते.
बरं घ्या की, तवर लक्षात येतंय तिकडलं, काय फरक पडतोय. घ्या तुम्ही. तुळशीवर पडलं कवळं कवळं मनोज कसबेचं.
माझं चोरला आता मी काय म्हणू आता?
तुम्ही म्हणा आता पूजा म्हणून आधी घ्या म्हणत होती तर घेतला नाही.
मला तेवढंच येत यार.
इकडे लेकीला किती धडपड व्हायला लागली.
हा, नीट नीट. हा हा हा, ऐकू जाऊ दे नीट. हा,
तुळशीवर पडलं कवळं कवळं ऊन मनोज कसबेचं देवाचं. अजून.
भाजीत भाजी मेथीची, पूजा माझी प्रीती.
हे लग्नात घेते ते नाव.
हा, देवा पुढे बी चालतंय, काय नाही.
देवापाशी इकडे असते ते नाव.
हा
आता लग्नाची सोळावी आहे
बघा की.
हा.
म्हणून घ्या तुळशीला पाणी घालून. काय सवासणी आलेत का कोणी?